नमस्कार. रोज टिफिनला काय द्यायचे, नाश्त्याला काय बनवायचे हे मोठे प्रश्न असतात. तर अशावेळी आपण पनीरचा क्रिस्पी रोल बनवला तर सगळ्यांना आवडतो आणि झटपट होतो म्हणून आपल्यालाही आवडतो. तर चला बघूया तो कसा बनवायचा. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांचे Aarogya-Ruchi Kitchen-Kattaवर स्वागत आहे. घरातल्या साहित्यापासून सहज बनवता येणारा हा पनीर रोल बनवण्यासाठी आपण 2 कांदे बारीक चिरून घेतले आहेत, 2 मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत आणि 250 ग्रॅम पनीर अशा बघा अशा प्रकारे आपण बारीक चिरून घेऊयात. कुस्करला तर त्याची एक वेगळी चव येते, पण मला असा बारीक कापलेला आवडतो म्हणून मी एकदम बारीक कापून घेतलेला आहे. त्याचे बारीक तुकडे केलेले आहेत. त्याच्यावरती लिंबू पिळलं, लाल मिरची पावडर घातलेली आहे, त्याच्यावरती मी आता मीठ घातलेलं आहे आणि आता आपण हे हाताने छान मिक्स करूयात. आणि हा जो पनीर रोल आहे यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, कॅल्शियम, बी व्हिटॅमिन पण भरपूर असतं त्यात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एनर्जी प्रोव्हाइड करतो आपल्याला हा. त्यामुळे हा पनीर 1-2 पनीर रोल जरी डब्याला नेले तरी आपली त्या हेल्थविषयीची बऱ्याचशा समस्याही हे होतात आणि आपल्याला एक सॅटिस्फॅक्शन मिळतं की एक हेल्दी पर्याय दिला. तर आता मी कढईमध्ये तेल घेतलं, त्यात मोहरी टाकली, मोहरी तडतडल्यावर जिरं टाकलं, मग मिरच्यांचे तुकडे आणि आता आपण कांदा टाकूयात. कांदा टाकून हे छान परतूयात. कांदा खूप शिजवून नाही घ्यायचा, त्याची थोडीशी गोडसर अशी जी चव आहे ती आपल्याला पनीरमध्ये हवीच आहे. त्यात मी मीठ घातलं थोडं, आता हिंग घातलं, हळद, लाल मिरची पावडर हे आपण छान मिक्स करून घेऊयात. थोडा वेळ हे असंच बारीक गॅसवर आपण परतून घेऊयात. कांदाचा अगदी थोडासा कच्चेपणा गेला पाहिजे बस. यामध्ये मी आता आलू लसूणची पेस्ट घातली थोडीशी, आपल्या आवडीप्रमाणे घाला, आवडत असेल तर घाला, नाही तर अगदी फोडणीमध्ये तुम्ही बारीक चिरून लसूण घातलात तरी चालेल. आपण मगाशी पनीर जे मॅरिनेट केलं होतं ते आपण आता घातले, पनीरचे छोटे छोटे पीस केलेले होते तेही आता छान परतून घेतले आपण ते. आता ह्याच्यामध्ये मी गरम मसाला घालूयात. गरम मसाला, गोडा मसाला काय आपण म्हणत असाल ते, तो घातला आणि छान हलवलं. आता त्याच्यावरती कोथिंबीर घालूयात. अशा रीतीने आपला पनीरचं स्टफिंग तयार झालेलं आहे. हे मी आपल्या गव्हाच्या कणकेच्या ज्या पोळ्या बनवल्या आहेत त्यात स्टफ करणार आहे. तुम्हाला जर आणखी फॅन्सी हवे असेल तर तुम्ही ते मैद्याच्या पोळ्या करून हे करू शकता, पण मी अत्यंत साध्या पद्धतीने बनवलं आहे की आपल्या घरच्या घरी आपण सहज बनवू शकतो आणि पौष्टिक पण राहील. तर मी तो घातलेला आहे पनीर पोळीवरती आणि आपण पाहिलं मी तो कसा फोल्ड केला आणि त्याचा रोल बनवला. आता घरात गंमत असते की माझ्याकडे एका जणाला अजिबात सॉस आवडत नाही आहे म्हणून मी त्याचे हे प्लेन बनवले आहेत, सॉस न घालता असे हे रोल बनवून घेतले.
आणि हे बघा, म्हणजे माझ्या आता पहिला टिफिन जाणार आहे, त्या पहिल्या टिफिनमध्येच हे दोन दोन रोल देणार आहे. तर हे रोल मी जास्त क्रिस्पी करणार नाही, थोडंसं बटर लावणार आणि थोडेसे फक्त तव्यावरती ते शेकून घेणार आहे. कारण की खूप कडक झाल्यानंतर म्हणजे कुरकुरीत झाले, क्रिस्पी झाले तरी नंतर गार झाल्यावरती ते थोडेसे वातड झाल्यासारखे होतात. त्यामुळे ते तसं नको असेल, कुणाला आवडत नसेल तर तुम्ही टिफिनमध्ये ते जास्त फ्राय करू नका, जस्ट थोडेसे शेकून घ्या. हे बघा, मी शेकून घेतले आणि ते काढून ठेवले. पण आता हा जो पुढचा रोल मी घेते आहे हा आत्ता घरी खायचा आहे, त्यामुळे तो छान क्रिस्पी करणार आहे त्याला बटर लावून, आणि मग तो क्रिस्पी झाल्यावरती गरम गरम खायला खूपच छान लागतो. मग तुम्ही तो पुदिन्याच्या चटणीबरोबर खा, सॉसबरोबर खा किंवा नुसता खा तरी खूप छान लागतो. आपल्या आवडीनुसार आपण यात व्हेरिएशन करू शकतो. हे बघा किती छान क्रिस्पी झाला आणि चवीलाही खूप छान लागतं आणि खूपच आवडतो सगळ्यांना, अगदी नाश्त्यालाही सगळ्यांना आवडतो. त्यामुळे हा नाश्त्यासाठी बनवला आहे मी आत्ता. हा आत्ता नाश्त्यासाठी केला जाणार आहे. हा एकदम क्रिस्पी बटर लावून तयार केला आपण पाहू शकता. वाव. आता ह्याचे दोन पार्ट करूया आणि सॉसबरोबर आपण सर्व करूया. आता हे टिफिनमध्ये ठेवायचे आहेत, हे जास्त आपण क्रिस्पी केलेले नाहीत, जस्ट आपण शेकून घेतलेत. नाही शेकलेत तरी चालतात, नुसते आपण रोल बनवून डब्यात दिले तरी चालतात, आवडीप्रमाणे करावं आपलं. हे बघा आपला टिफिन तयार. ह्याच्याबरोबर सलाड वगैरे दिलं की झालं. आता हा नाश्ता आपला, नाश्त्यासाठी क्रिस्पी रोल. आता आणखी घरातल्या आमच्या सगळ्यांसाठी नाश्त्यालाही आज रोलच बनवलेत, त्यामुळे मी एक एक रोल बनवून घेते आहे. आता पुढे सॉस आवडतो म्हणून त्यामध्ये मी आता आतमध्ये सॉस घालते आहे. आणि आता सॉस घालून त्याच्यावरती आपण पनीर घातलं. हा अशा प्रकारे आपण पाहू शकता हळूहळू रोल बनवला. दोन्ही साईडनं थोडंसं आत घ्यायचं म्हणजे त्यातनं आपलं पनीरचं स्टफिंग बाहेर येत नाही. अशा प्रकारे मी सगळे रोल बनवून घेते. अत्यंत पौष्टिक आहे हा आणि सहज होतो, आपल्यालाही अगदी 30-35 मिनिटात सहज बनवू शकतो. हे बघा आता हे छान आपण गॅसवरती, हा टिफिनमधला होता त्यामुळे मी हा जास्त नाही केला क्रिस्पी, थोडासा गरम केला बटर लावून झालं. आणि आता हे नाश्त्यासाठी आहेत त्यामुळे हे बटर लावून आपल्या आवडीप्रमाणे बटर, तेल काय हवं असेल ते लावून तयार केलेले आहेत. आणि आपली ही पनीर, हे आता हे पनीर क्रिस्पी रोल असं आपण म्हणू शकूयात. हे बघा आपण पाहू शकता त्याचं स्टफिंग, वाव किती छान दिसतंय. आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपण आपल्या Aarogya-Ruchi Kitchen-Kattaला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुन्हा असंच भेटूयात एका नवीन रेसिपीबरोबर. तोवर नमस्कार.